तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, काही दिवसांआधी तुमच्यासोबत ह्या ठिकाणी मी एक व्हिडिओ शेअर केलेला होता आणि तो व्हिडिओ होता इंडियन सिमेंटबद्दल. ओके, सो मित्रांनो, इंडियन सिमेंटमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आता ह्याच्यामध्ये काय येऊ शकतो, ह्या ठिकाणी एक ब्रेकआउट येऊ शकतो आणि कंपनी एक चांगले टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी देऊ शकते. आणि फायनली मित्रांनो तसंच झालेलं आहे. इंडिया सिमेंटमध्ये एक चांगला ह्या ठिकाणी उत्तम ब्रेकआउट ह्या ठिकाणी मंथली टाइम फ्रेमवरती येताना आपल्याला दिसत आहे. सो आत्ता ह्यामध्ये आपल्याला पुढचे टार्गेट्स काय मिळू शकतात, काय स्टॉप लॉस असेल, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नंबर विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला म्हणावा तसा या ठिकाणी सपोर्ट नाही करत. सो मित्रांनो, तुमचा एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक माझ्यासाठी मित्रांनो खूप म्हणजे खूप जास्त महत्त्वाचा आहे. सो प्लीज मित्रांनो, माझी जी काही मेहनत आहे त्याला प्रेरणा देण्यासाठी एक सबस्क्राईब तर ह्या ठिकाणी नक्की करा आणि लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव इंडियन सिमेंट्स आहे, India cement's आहे. मंथली टाइम फ्रेमचा मित्रांनो चार्ट मी तुमच्यासमोर ओपन केलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळी सुद्धा की ह्या ठिकाणी एक उत्तम व्हॉल्यूम आपल्याला येताना दिसत आहे. सो आता आपण काय करू शकतो, ह्यामध्ये एक बाईंग प्लॅन करू शकतो. जी काही बाईंग होती मित्रांनो ती मी तुम्हाला सांगितलेली होती की वीकली टाइम फ्रेमवरती हा स्टॉक काय करतो, एक चांगल्या ह्या ठिकाणी ब्रेकआउट देताना आपल्याला दिसत आहे. आणि एक साधारणतः आपण ह्या ठिकाणी एक नऊशे पंच्याण्णव रुपयाच्या आसपास आपण काय करू शकतो, ह्यामध्ये बाईंग करू शकतो. आणि मित्रांनो फायनली आता काय झालेलं आहे की हे जे काही त्याचं लेवल होतं नऊशे पंच्याण्णव रुपयाचं ते ह्या ठिकाणी तुटताना आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो बघू शकता किती चांगल्या पद्धतीने आज ह्याने इथे रॅली केलेली आहे. सो मित्रांनो आता पुढचे टार्गेट्स काय असतील ह्या ठिकाणी, तर मित्रांनो त्याच्या अगोदर आपण स्टॉप लॉस बघूया. स्टॉप लॉस मित्रांनो दोनशे छप्पन पॉईंट नव्वदचा ठेवून तुम्ही ह्या ठिकाणी ट्रेड करू शकता असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेलं होतं. सो मित्रांनो आता आपण पुढचे टार्गेट्स काय काय असतील ह्याविषयी आपण सविस्तर चर्चा करूया. मी तुम्हाला साधारणतः तीनशे पंचावन्न रुपयांच्या आसपास टार्गेट ह्या ठिकाणी सांगितलं होतं. पण मित्रांनो मला असं वाटतंय की हा स्टॉक ज्या पद्धतीने वर जातोय त्या पद्धतीने मित्रांनो एक चांगले टार्गेट्स अजूनसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो मित्रांनो आता मला असं वाटतंय की मागचे जे काय सगळे रेजिस्टन्स होते ते ह्या ठिकाणी ब्रेक झालेले आहेत. सो आता नवीन टार्गेट्स जे काय असतील त्याच्यासाठी आपल्याला फिबोनाचीचा ह्या ठिकाणी वापर करावा लागेल. सो मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण जो काही ह्याचा हाय आहे आणि जो काही लो आहे तो आपण ह्या ठिकाणी मार्क करूया आणि आपण पाहूया की ह्याचे काय टार्गेट्स आपल्याला मिळू शकतात. सो मित्रांनो जे पहिलं टार्गेट ह्या ठिकाणी निघून येते ते एक साधारणतः तीनशे ऐंशी रुपयांचं टार्गेट ह्या ठिकाणी निघून येत आहे. सो मित्रांनो मी जे काही टार्गेट दिलं होतं ते थोडंसं मी अपडेट करतोय. एक साधारणतः येत्या काही दिवसात तीनशे ऐंशी रुपयांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्यामध्ये इंडियन सिमेंटमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. सो आता जर तुम्हाला लेट झाला असेल सो ह्यामध्ये तुम्ही एंट्री करायची आहे का? सो मित्रांनो बघा आता करंट रेटवर जर तुम्हाला एंट्री करायची असेल सो थोडंसं माझ्या मते तुम्ही थांबावं. ओके, सो थोडंसं रिट्रेसमेंट होऊ त्या स्टॉकला, त्यानंतर तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, एंट्री करू शकता. सो माझ्या मते मित्रांनो जर स्टॉक तुम्हाला ह्या ठिकाणी तीनशे सहा रुपयांच्या लेवलपर्यंत पर्यंत जरी मिळाला तर तुम्ही काय करू शकता, पुन्हा ह्याच्यामध्ये एंट्री करू शकता. पण सध्या ह्याच्यामध्ये पळत्या स्टॉकमध्ये एंट्री करण्याचा प्रयत्न करू नका. ओके, अन्यथा तुमचं जे काही रिस्क रिवॉर्डचं गणित आहे ते पूर्णतः या ठिकाणी काय होईल, बॅलन्स ह्या ठिकाणी होणार नाही प्रॉपरली. ओके, सो थोडंसं रिट्रेस होण्याचा प्रयत्न करू दे स्टॉक. तीनशे सहापर्यंतच्या लेवलपर्यंत जर हा स्टॉक तुम्हाला भेटत असेल तीनशे सहा तीनशे सातच्या दरम्यान तर तुम्ही पुन्हा ह्यामध्ये काय करू शकता, बाईंग करू शकता. पण मित्रांनो, ज्यांनी ऑलरेडी ह्या ठिकाणी व्हिडिओ टाकल्या टाकल्याबरोबर पोझिशन ह्यामध्ये घेतलेली होती त्यांच्यासाठी एक सांगू इच्छितो की स्टॉक खूप चांगली रॅली करू शकतो. तो जर तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकमध्ये ऑलरेडी एंटर आहात तर ह्या ठिकाणी ह्या स्टॉकला तुम्ही काय केलं पाहिजे, ह्या ठिकाणी होल्ड केलं पाहिजे. सो मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.